नगर जिल्ह्यातील 8 पालिकांसाठीची निवडणूक 2 डिसेंबरला पार पडली, तर उर्वरित कोपरगाव, देवळाली प्रवरा, नेवासा आणि पाथर्डी पालिकांची निवडणूक 20 डिसेंबरला होणार आहे. या दोन्ही टप्प्यातील पालिका निवडणुकांचे निकाल 21 डिसेंबरला लागणार आहे. म्हणजेच पहिल्या टप्प्यात झालेल्या 8 पालिकांचे ईव्हीएम मशीन प्रशासनाला तब्बल 18 दिवस सांभाळावे लागणार आहे. आता हा निवडणुकांचा हंगाम सुरूच राहणार आहे. आज गुरुवारी राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील 29 महानगरपालिकांच्या आयुक्तांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत महापालिका निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला जाणार असल्याचे समजते. म्हणजे जिल्हा परिषदेच्या अगोदर मनपा निवडणूक होणार असल्याचे सांगितले जात आहे. आता जिल्हा परिषद निवडणुका का लांबू शकतात व मनपा निवडणुका का अगोदर होऊ शकतात, हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. न्यायालयीन प्रक्रियेची चर्चा झाल्यानंतर राज्यातील 288 पालिकांच्या निवडणूक पहिल्या मंगळवारी झाल्या. उर्वरित 24 पालिका निवडणुका 20 डिसेंबरला होणार आहेत. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने याबाबत निर्णय दिला आणि सर्व निकालही 21 डिसेंबरला देण्याचे आदेश दिले. याच न्यायालयीन कचाट्यात नगर जिल्ह्यातील कोपरगाव, देवळाली प्रवरा, पाथर्डी आणि नेवासा या 4 पालिका निवडणूक रखडल्या. राज्य निवडणूक आयोगाच्या कारभारावर उच्च न्यायालयाने ताशेरे ओढले. पालिका निवडणुका 2 टप्प्यात घ्याव्या लागल्याने निवडणूक आयोगाचे नियोजन कोलमडले. आता पालिका निवडणुकात झालेली चूक दुरुस्त करण्यासाठी राज्य निवडणूक आयोग नवी सुधारणा करत आहे. राज्यात एकूण 32 जिल्हा परिषदांच्या निवडणुका मनपा व निवडणुकीच्या आधी होतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मनपा निवडणुका या शेवटच्या टप्प्यात असतील असेही सांगितले जात आहे. परंतु या निवडणुकीत एक मोठा घोळ समोर आला आहे. राज्यातील 17 जिल्हा परिषदांचे आरक्षण हे 50% पुढे जात आहे. ही बाब न्यायालयात गेली आहे. त्याबाबतचा निकाल आता थेट 21 जानेवारी 2026 ला देण्यात येणार आहे. त्यामुळे हा निकाल लागल्यानंतर जिल्हा परिषदांच्या निवडणुका घेतल्या तर त्या खूप लांब होतात. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुका 2 टप्प्यात घेतल्या जातील असे सांगितले जात आहे. राज्य निवडणूक आयोग जिल्हा परिषदांच्या निवडणुका 2 टप्प्यात घेतील अशी शक्यता राजकीय विश्लेषक वर्तवत आहेत. त्याचं कारण म्हणजे ज्या 17 पालिकातील आरक्षण हे 50% जास्त जात आहे त्या निवडणुका दुसऱ्या टप्प्यात, तर उर्वरित 15 जिल्हा परिषदांच्या निवडणुका ह्या पहिल्या टप्प्यात घेतल्या जातील अशी गणिते मांडली जात आहेत. असे झाले तर राज्यातील सर्वच पक्षातील वरिष्ठांना राज्यभर प्रचार करण्यासाठी पुरेसा वेळही मिळेल. आता असे खरंच होईल का याबाबतही शंकाच आहे. परंतु असेच होईल अशी शक्यता आणखी एका कारणाने वाढली आहे. निवडणूक आयोगाने पहिल्या टप्प्यात नगर परिषद, नगरपंचायत, दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि तिसऱ्या टप्प्यात महानगरपालिकांच्या निवडणुका घेण्याचे निश्चित केले होते. परंतु उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता या वेळापत्रकात बराच बदल झाला आहे. आता राज्य निवडणूक आयोगाने दुसऱ्या टप्प्यात राज्यातील महानगरपालिका निवडणुका घेण्यासाठी हालचाली सुरू केल्याची माहिती आहे.
15 ते 20 डिसेंबर दरम्यान राज्य निवडणूक आयोगाकडून 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो अशी शक्यता आहे. त्यासाठी आज म्हणजे गुरुवारी राज्य निवडणूक आयोगाने 29 महानगरपालिकांच्या आयुक्तांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत महानगरपालिकांमध्ये निवडणुकीची कितपत तयारी झाली याचा आढावा घेतला जाणार आहे. तसेच ज्या हरकती आल्या असतील त्यांना 10 डिसेंबरपर्यंत उत्तरं देऊन टाकावीत असे निर्देश राज्य निवडणूक आयोगाकडून महापालिका आयुक्तांना दिले जाण्याची शक्यता आहे. 17 जिल्हा परिषदांची निवडणूक ही कोर्टात गेली आहे, परंतु महापालिका निवडणुकांच्या संदर्भात कुठलाही अडसर नाही. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा कुठलेही निर्देश याबाबत दिलेले नाहीत. त्यामुळे 20 डिसेंबरच्या पालिका निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यानंतर मनपा निवडणुका घेण्यासंदर्भात हालचाली राज्य निवडणूक आयोग करत आहे. ज्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये 50% आरक्षण मर्यादा ओलांडली आहे त्या 17 जिल्हा परिषदांच्या निवडणुका कोर्टाच्या निर्देशानुसार दुसऱ्या टप्प्यात घेण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोग घेऊ शकते. जिल्हा परिषद निवडणुकांसंदर्भातील पूर्ण तयारी राज्य निवडणूक आयोगाने केली आहे. पुढील सुनावणी सर्वोच्च न्यायालयात 21 जानेवारीमध्ये असल्याने निवडणुका फार पुढे ढकलल्या जाऊ शकत नाहीत. त्यामुळे ज्या निवडणुकांमध्ये आरक्षण मर्यादेचे अडसर नाही त्या ठिकाणी निवडणुका देण्याचा मार्ग राज्य निवडणूक आयोगासाठी मोकळा आहे. त्यामुळेच अगोदर मनपा निवडणुका होतील अशा शक्यता वाढल्या आहेत. मित्रांनो, मनपा की जिल्हा परिषद कोणत्या निवडणुका अगोदर व्हाव्यात असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.